नमस्कार मित्रांनो, मध्यमवर्गीयांसाठी मध्यमवर्गीय विकास महामंडळ. या महामंडळात माझा उद्देश असा आहे की या महामंडळामध्ये दोन प्रकार असावेत. एक, औद्योगिक शिक्षण देऊन उद्योग व्यवसाय व्यवस्थापन असावं. दुसरं, शिक्षणात आमूलाग्र बदल करत लहानपणापासूनच मध्यमवर्गीयांच्या मुलांना डेव्हलप करण्यासाठी एक विंग असावी. आज औद्योगिक विकास महामंडळ बऱ्यापैकी आहेत, प्रत्येक जाती धर्माच्या नावाने वेगवेगळे महामंडळ आहेत, परंतु ह्या सगळ्या महामंडळांना कोऑर्डिनेट करून फक्त मध्यमवर्गीय, मग तो मध्यमवर्गीय कुठल्याही व्यवस्थेतून स्वतःला फायदा करून घेत नसेल आणि त्याला नव्याने सुरुवात करायची असेल, अशा व्यक्तीच्या मागे उभं राहणार असावं. आज आपल्या राज्यामध्ये रोजगार निर्मितीवर भर देण्यासाठी सरकारने अतोनात प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण बाहेरच्या राज्यातून, देशातून उद्योगधंदे आणून आपल्याकडे इस्टॅब्लिश करण्यापेक्षा आपल्याच इथं छोटे उद्योग डेव्हलप करून पुढे जाण्यासाठी ह्या मध्यमवर्गीय उद्योजकांना हातभार देण्याची गरज आहे आणि हे मध्यमवर्गीय विकास महामंडळ चांगल्या प्रतीने करेल. याचाही स्टडी पेपर आपल्याकडे तयार आहे. मान्य मंत्री महोदयांनी तोही मागितल्यानंतर आपण तो त्यांच्यासमोर सादर करण्यासाठी तयार आहोत. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.